नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट तूर मार्केट रेट. आजचा तूर बाजारभाव. तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. हिंगणघाट सगळ्यात जास्त बाजारभाव मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सर्व ठिकाणचे लेटेस्ट तूर मार्केट रेट, तूर बाजारभाव महाराष्ट्रामध्ये सध्या पांढरी आणि लाल तूर जी आहे सात हजार पाचशेच्या घरात आहे. काळी तूर नऊ हजार दहा हजाराच्या घरात आहे. महाराष्ट्रातील तुरीचा बाजारभावाचा विचार जर केला तर सत्तर पंच्याहत्तर रुपये प्रति किलो सरासरी बाजारभाव आजच्या मितीला सर्वीकडे आपल्याला दिसत आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तरपणे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, तुरीचे बाजारभाव लेटेस्ट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर पहिलं मार्केट जे आहे ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे, अकोला सहाशे सत्तावीस क्विंटल सहा हजार सातशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोल्यामध्ये आहे. सरासरी दर सदुसष्ट ते सत्तर रुपये अकोल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट हिंगणघाट मार्केट एकवीसशे शेहेचाळीस क्विंटल अवकाळले पाच नऊशे ते सात दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाटमध्ये एकोणसाठ ते बहात्तर रुपये सरासरी दर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर दुधनी मार्केट एक हजार क्विंटल अवकाळले सहा शंभर ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये आहे. सरासरी दर दुधनीमध्ये एकसष्ट ते सत्तर रुपये असल्याचं दिसत आहे. त्यानंतर जालना बाराशे पंधरा क्विंटल अवकाळले सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये आहे. सरासरी दर जालनामध्ये पासष्ट ते सत्तर रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कारंजा चौदाशे पंचवीस क्विंटल अवकाळले सहा हजार तीनशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा शहरामध्ये आहे. सरासरी दर सत्तर रुपये आहे. अहिल्यानगर छप्पन्न क्विंटल अवकाळले पाच हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा अहिल्यानगर मार्केटमध्ये समावेश होतो. त्यानंतर लासलगाव सहा दोनशे, चंद्रपूर सहा पाचशे, राहुरी वांबोरी सहा सहाशे, कारंजा सात शंभर, अकोला सात शंभर, धुळे सहा हजार दहा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी साडेसहा सात हजारापर्यंत बाजारभाव आहे. यवतमाळ सहा नऊशे, वाशिम सहा आठशे पन्नास, हिंगणघाट सात दोनशे, पाचोरा सहा चारशे, मूर्तिजापूर सात हजार, मेहकर सहा आठशे, नांदगाव सहा पाचशे नव्याण्णव रुपये, तसेच नांदगाव सहा पाचशे नव्याण्णव, सेनगाव सहा हजार सातशे, सिंदी सेलू सहा हजार नऊशे, घाटंजी सात हजार, जालना सात हजार, पाचोरा पाच पाचशे ते पाच सहाशे रुपये, शेवगाव सहा हजार सहाशे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे सर्वात जास्त टॉप मार्केट रेट तुरीचे बाजारभाव. तसेच हरभरा असेल, मका असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, टोमॅटो असेल यांचे रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.